डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगाची जननी तू ग माता, साऱ्या जगाची जननी तू ग माता, पावन होशी तुझे गुण गाता, पावन होशी तुझे गुण गाता. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. नवरात्रात गर्दी होई फार, नवरात्रात गर्दी होई फार, साऱ्या भक्तांचा करशी उद्धार, साऱ्या भक्तांचा करशी उद्धार. नवरात्रात गर्दी होई फार, साऱ्या भक्तांचा करशी उद्धार, साऱ्या भक्तांचा करशी उद्धार. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. भक्त येती ग भेटण्यासाठी, खना नारळाने भरली तुझी ओटी. भक्त येती ग भेटण्यासाठी, खना नारळाने भरली तुझी ओटी, खना नारळाने भरली तुझी ओटी. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग, साऱ्या जगात झालं तुझं नाव ग.
भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जनांना देशी तू दर्शन. भक्त तन मन करती समर्पण, साऱ्या जनांना देशी तू दर्शन. साऱ्या जनांना देशी तू दर्शन. डोंगरा पहाडात डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. डोंगरा पहाडात माते तुझं गाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. साऱ्या जगात झालं तुझं नाव ग. बोलो अंबा माता की जय, जगदंबा माता की जय.